संतापलेल्या नवऱ्याचे डॉक्टरवर कोयत्याचे अठरा वार, नाशिक हादरलं. नाशिकमधील एका रुग्णालयात एका महिलेने लाखो रुपयांचा गैरवापर केला, त्यामुळे पत्नीची बदनामी केल्याचा आरोप करत त्या महिलेच्या नवऱ्याने डॉक्टरवर कोयत्याने केले अठरा वार.
नाशिकमध्ये मोठी खळबळजनक घटना. एका तरुणाने हॉस्पिटलच्या डॉक्टरवर एकामागून एक असे अठरा वेळा कोयत्याने केले वार. कोयत्याच्या हल्ल्यामुळे डोक्याला आणि मानेला गंभीर दुखापत झाली. कोयत्याच्या हल्ल्यामुळे डॉक्टरची प्रकृती गंभीर असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही भयंकर घटना हॉस्पिटलमध्ये सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून त्याचे फुटेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहे. डॉक्टरांचे नाव कैलास राठी असून ते पंचवटीतील सुयोग हॉस्पिटलचे संचालक आहे. डॉक्टर कैलास राठी यांच्यावर हल्ला करण्यात आला. नंतर पोलीसही तात्काळ दाखल झाले. पत्नीची बदनामी केल्याच्या कारणावरून हा हल्ला केल्याची कबुली हल्लेखोराने दिली आहे.